नमस्कार श्रोते हो, आता तुमच्या आमच्या जीवनातला अविभाज्य भाग झालेल्या एका गोष्टीची सविस्तर माहिती मी आपल्याला देणार आहे. हा लेख लिहिला आहे संजीव वेलणकर, पुणे यांनी आणि त्याचं वाचन मी करतोय दत्ता सरदेशमुख. 14 फेब्रुवारी, यूट्यूबची सुरुवात. यूट्यूबची सुरुवात 14 फेब्रुवारी 2005मध्ये झाली होती. पण 23 एप्रिल 2005 रोजी यूट्यूबवर पहिला व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. याला आज 18 वर्ष झाली, ज्यामध्ये जावेद करीम हे एका प्राणी संग्रहालयाची माहिती देत होते. या व्हिडिओचं नाव आहे मी ॲट the zoo. आजच्या युगात यूट्यूब कोणाला माहीत नाही असं होणार नाही. आजची तरुण पिढी TV बघण्यापेक्षा जास्त पसंती यूट्यूबवर व्हिडिओ बघायला देते. हे एका सर्वेमधून सिद्ध देखील झालेलं आहे. मनोरंजनाचं सर्वोत्तम साधन म्हणून या काळात यूट्यूब समोर येत आहे. जगात सर्वाधिक पाहिली जाणारी वेबसाईट म्हणजे यूट्यूब. पॅपलचे 3 कर्मचारी चॅड हर्ले, स्टीव्ह चॅन आणि जावेद करीम यांनी ही साईट बनवली होती. ही साईट सुरू करण्यामागं 2 घटना कारणीभूत ठरल्या. हे तिघही मित्र एकदा डिनर करत होते. त्यावेळी त्यांना एक दिवस आधी शूट केलेला प्राणी संग्रहालयाचा व्हिडिओ शेअर करताना अडचण आली. त्यावेळी ईमेल तंत्रज्ञानात आजच्यापेक्षा अनेक त्रुटी होत्या. ईमेल पाठवण्यासाठी मोठी फाईल अटॅच करणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी व्हिडिओ शेअर करण्यामध्ये येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर करून यूट्यूब वेबसाईटची निर्मिती केली. यूट्यूबला बनवण्यात पॅपेल कंपनीचा मोठा वाटा आहे. तिघही मित्र तिथंच काम करत होते. चॅड हर्लेचा पॅपेलचा लोगो बनवण्यात सहभाग होता. बोनसच्या स्वरूपात मिळणाऱ्या पैशातून तिघांनी यूट्यूब उभं केलं होतं. सर्वप्रथम त्यांनी यूट्यूबला एक व्हिडिओ डेटिंग वेबसाईट म्हणून सुरू केलं होतं. त्यावेळी साईटचं नाव ट्यून इन हुकअप असं ठेवलं होतं. Tune in hookup. YouTube या नावावरूनही गोंधळ झाला होता. यूट्यूब हे नाव 2005मध्ये व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी नोंदणीकृत करण्यात आलं होतं.
एकसारखं वाटत असल्यामुळं युनिव्हर्सल ट्यूब आणि रोल फॉर्म इक्विपमेंटच्या वेबसाईटला याचा फायदा झाला होता. लोक youtube.com ऐवजी, आता बघा यूट्यूबचं स्पेलिंग काय आहे, youtube.com, COM, youtube.com याच्याऐवजी utube.com वर जात होते. त्याचा उच्चार यूट्यूबच आहे. इथं फक्त अल्फाबेट घेतलेला आहे youtube.com. तर यूट्यूब म्हटल्यावर लोक youtube.comवर जात होते, परंतु साईट ओव्हरलोड झाल्यामुळं क्रॅश झाली. त्यामुळं 2006मध्ये त्या कंपनीनं यूट्यूबच्या विरुद्ध खटला दाखल केला होता. परंतु यूट्यूब विरुद्ध ते खटला हारले आणि त्यांनाच URL बदलावी लागली. नोव्हेंबर 2005मध्ये त्यांनी जगात क्रांती घडवून आणणारी ही साईट लॉन्च केली. परंतु 1.5 वर्षामध्ये गुगलनं यूट्यूबची ताकद ओळखली आणि 1.65 अब्ज डॉलर्स मोजून ही साईट गुगलनं विकत घेतली. यूट्यूबवर जगभरात प्रत्येक मिनिटाला 100 तासांपेक्षा जास्त कालावधीचे व्हिडिओ टाकण्यात येतात. दरमहा 1 अब्जपेक्षा जास्त लोक या साईटला भेट देतात. म्हणजेच इंटरनेट वापरणाऱ्या प्रत्येक 2 जणांपैकी एक जण या साईटला भेट देतो. दक्षिण कोरियाचा पॉप सिंगर सायचा गंगनम स्टाईल हा यूट्यूबवर सर्वाधिक पाहण्यात आलेला म्युझिक व्हिडिओ आहे. भारतीय गाण्यांचा विचार केला तर सिरियल किसर इम्रान हाशमी आणि तनुश्री दत्ता यांचं आशिक बनाया आपने हे हॉट गाणं सर्वाधिक वेळा पाहण्यात आलेलं आहे. यापूर्वी जस्टिन बिबरचं बेबी फिट हे गाणं सर्वाधिक वेळा पाहण्यात आलेलं आहे. जगभरात एकूण 20% लोक मोबाईलवरून यूट्यूबचा वापर करतात, तर उर्वरित 80% लोक कम्प्युटर किंवा लॅपटॉपचा वापर करतात. आज यूट्यूबवर 22% ट्रॅफिक अमेरिकेतून येतं, तर 78% युजर्स इतर देशांमधले आहेत. यूट्यूबवर प्रचंड व्हिडिओ आहेत. ते सगळे पाहण्यासाठी एका व्यक्तीला कमीत कमी 1700 वर्षांचं आयुष्य लागेल.
यूट्यूब वापर करणाऱ्यांपैकी 44% महिला आणि 55% पुरुष आहेत आणि जास्त युजर्स हे 17 वर्षाच्या खालची मुलं आहेत, जी कार्टून पाहण्यासाठी यूट्यूबचा वापर करतात. यूट्यूबवर दर सेकंदाला 1 लाखाहून अधिक व्हिडिओ पाहिले जातात. यूट्यूबवर विविध प्रकारचे व्हिडिओ आहेत. त्यात how to या श्रेणीतले व्हिडिओ सर्वाधिक वेगानं पाहण्यात येतात. शैक्षणिक कामासाठी सुद्धा यूट्यूबचा फार मोठा वापर होतो. यूट्यूबवर 43 देशांचे 60 भाषांमधले व्हिडिओ उपलब्ध आहेत. यूट्यूबकडं 10,000पेक्षा जास्त जाहिरातदार आहेत. ते या माध्यमातून लाखो डॉलर्सचा नफा कमवतात. यूट्यूबवर 15,000पेक्षा जास्त चित्रपट उपलब्ध आहेत. तसंच सर्व व्हिडिओचा 10% कंटेंट HDमध्येही उपलब्ध आहे. इतर वेबसाईटच्या तुलनेत हा आकडा सर्वाधिक आहे. यूट्यूबचे जगभरात 49 कोटीपेक्षा जास्त प्रेक्षक आहेत. सरासरी एक प्रेक्षक 14 वेळा वेबसाईटवर येतो. यूट्यूब केवळ एक व्हिडिओ वेबसाईट नाही, तर जगातलं दुसरं सर्वात मोठं सर्च इंजिन आहे. अनेक जण समस्या आणि प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी यूट्यूबवर येतात. यूट्यूबनंतर व्हिमिओ, हुलू, ब्लिप TV इत्यादी अनेक वेबसाईट सुरू झाल्या. यूट्यूबवर जवळपास 20% कंटेंट हा म्युझिक व्हिडिओचाच आहे. यूट्यूबच्या टॉप 100 व्हिडिओजपैकी 60 व्हिडिओज हे जर्मनी देशात बॅन केले गेले आहेत. अनेक देशांनी यूट्यूबवर बॅन लावला आहे, ज्यामध्ये ब्राझील, तुर्की, पाकिस्तान, सौदी अरेबिया, चीन, इराण आणि इंडोनेशियासारख्या देशांचा समावेश होतो. मित्र हो, आत्ताच आपण 14 फेब्रुवारी 2005ला सुरू झालेल्या यूट्यूब याविषयीची माहिती ऐकलीत. संदर्भ इंटरनेट. लेखक संजीव वेलणकर, पुणे. त्यांचा मोबाईल नंबर 9422301733. या माहितीपर लेखाचं वाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.